shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 31 जुलै, वार बुधवार आणि आज आलेली आहेत कामिका एकादशी. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला एकादशी साजरी केली जाते. आषाढ महिन्यातील चातुर्मासानंतर येणारी पहिली एकादशी तिथी ही कामिका एकादशी म्हणून साजरी केली जाते. या कामिका एकादशीला पवित्र एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी व्रत करून भगवान विष्णूंची पूजा केली तर आपल्याला पुण्य प्राप्त होतं, सर्व पापांचा आणि वाईट कर्मांचा नाश होतो. कामिका एकादशीचं व्रत केल्याने मनुष्याला जीवनातील अनेक संकटांपासून मुक्ती मिळते, तसेच जीवनात सुख समृद्धी येते. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळण्यासाठी ही एकादशी अतिशय शुभ मानली जाते. भगवान श्रीकृष्णांनी या एकादशीचे व्रत युधिष्ठिरांना सांगितले होते आणि यामुळे सर्व दुःख कष्टापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी तुळशीची पूजा केल्याने आणि दर्शन घेतल्याने माणसाची सर्व पापं, वाईट कर्म जे आहे तर ती नष्ट होतात. तसेच जो व्यक्ती कामिका एकादशीच्या दिवशी वास्तुशास्त्रानुसार काही सांगितलेले उपाय करतो तर त्या उपायांचं त्या व्यक्तीला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी, इडापिडा संपूर्णपणे नष्ट होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्व वाटला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 ते 7:30 हा जो टायमिंग आहे तर या टायमिंगमध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. ही जी वेळ असते तर अतिशय शुभ वेळ मानली जाते. या वेळेमध्ये लक्ष्मी आपल्या घरी येत असते. तिन्ही सांजेला आपण दिवे लावत असतो, देवांची पूजा करत असतो आणि याच वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे.
परंतु काही जणांना 6 ते 7:30 या वेळेमध्ये उपाय करण्यास शक्य नसेल. बऱ्याच वेळा आपण कामावरती जात असतो किंवा इतर कुठलं काहीतरी काम असतं आणि अशा वेळी आपल्याला या वेळेमध्ये हा उपाय करायला जमले नाही तर तुम्ही अगदी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मतभेद होत असेल, कलह होत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून आलेला पैसा हा घरातून काढता पाय घेत असेल, घरात सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, तसेच आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या प्रगतीमध्ये सतत अडथळे येत असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, कुटुंबाला फक्त दुःख आणि कष्ट याच गोष्टींना सामोरे जावं लागत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती जी आहे तर ती नांदायला सुरुवात होते. हा उपाय आपण घरात केला तर आपल्या कुटुंबातील सदस्यांमधील नातेसंबंध जे आहेत तर ते सुधारू लागतात. घरामध्ये असणारा गैरसमज आणि वाद जो आहे तर तो कमी होऊ लागतो आणि घरामध्ये आपण ही वस्तू जाळली तर आपल्या घरातील व्यक्तींचे मन जे आहे तर ते स्वच्छ होऊ लागतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये भांडणाची शक्यता जी आहे तर ती कमी होते. तसेच नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, विवाहिक जीवनामध्ये सतत कलह होत असेल तर तो देखील दूर होतो. ही वस्तू आपल्या घरात जाळल्याने घरातली नकारात्मकता आणि वाईट शक्ती जी आहे तर ती दूर होते आणि यामुळेच आपल्याला संपत्ती, चांगले आरोग्य, यश मिळण्याची शक्यता जी आहे तर ती वाढत जाते आणि म्हणूनच आज आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत एक मातीचं भांडं, ज्याला आपण पंती म्हणतो, तर ती तुम्हाला लागणार आहेत, किंवा जर तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. यानंतर त्या पणतीमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला 7 भीमसेनी कापराच्या वड्या लागणार आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर 3 हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहेत. अखंड कुठेही तुटलेली फुटलेली ही हिरवी वेलची असायला नको. अखंड अशी 3 हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि 3 लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला फुलं असतात अशा 3 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. यामुळे सर्वप्रथम शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववळून घ्यायचे आहेत. अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला चटकन फळ मिळत असतं.
म्हणून सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. यानंतर ती मातीची पंती जी आहे तर ती तुम्हाला एका ताम्हणामध्ये किंवा एका भांड्यामध्ये तुम्हाला घ्यायची आहेत, जेणेकरून आपण कापूर प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला चटका लागणार नाहीत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या पंतीमध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहेत, अर्धा चमचा शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तूप नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. यानंतर त्या तांदळावरती आपल्याला एक कापराची वडी ठेवायची आहे, सोबतच 3 लवंगा आणि 3 हिरवी वेलची जी आहे तर ती देखील आपल्याला ठेवायची आहेत. आणि यानंतर आपल्याला हा कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. फक्त एकच कापराची वडी आपल्याला त्या मातीच्या भांड्यामध्ये घ्यायची आहेत आणि बाकीच्या कापराच्या वड्या या तुम्हाला साईडला ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीची जी पण आरती येते तर ती आरती तुम्हाला म्हणायची आहेत आणि हा कापूर प्रज्वलित करून तुम्हाला त्या भांड्याने ती आरती जी आहे तर ती तुम्हाला ओवाळायची आहे. जर तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती यूट्यूबवरती लावू शकतात आणि त्या कापुराने तुम्हाला ही जी आरती आहे तर ती तुम्हाला ओवाळायची आहे. एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी तुम्हाला त्यामध्ये टाकायची आणि अशा पद्धतीने तुम्हाला आरती होईपर्यंत या कापुराने ही जी आरती आहे तर ती ओवाळायची आहे. जेव्हा तुमच्या घरामध्ये ही आरती चालू असेल अशा वेळी घरातल्या सर्व सदस्यांनी या आरतीला हजर राहायचं आहे आणि सर्वांनी ही आरती जी आहे तर ती आपल्या घरामध्ये ओवाळायची आहे. यानंतर ना आपल्याला या कापुराचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या तुळशीला सुद्धा ही आरती जी आहे तर ती ओवाळायची आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा ही आरती जी आहे तर तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. यानंतर ना हे भांडं जे आहे तर ते आपल्याला आपल्या घराच्या मधोमध उंबरठ्यावरती ठेवून द्यायचं आहे. जेव्हा शांत होईल त्यावेळी तुम्हाला त्यातल्या वस्तू ज्या आहेत तर त्या काढून घ्यायच्या आहेत आणि तुळस सोडून एखाद्या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकल्या तरीसुद्धा चालेल. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये आज कामिका एकादशीच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये हा उपाय करून पहा, याचा चमत्कार जो आहे तर तो तुम्हाला दिसून येईल. तुमच्या घरातला वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी या संपूर्णपणे नष्ट होऊन दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. त्याचबरोबर जर घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, एकमेकांचं पटतच नसेल, सतत छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं होत असेल तर तुम्हाला एक अजून प्रभावी उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्हाला तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुळशीची पूजा करायची आहे. आणि या पूजेमध्ये तुम्हाला 2 हिरवी वेलची जी आहे तर ती तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहेत आणि यानंतर पूजा करून झाली की काही वेळाने ती 2 हिरवी वेलची उचलून दोघांनी एक एक वेलची खायची आहेत. करून पहा, नक्कीच तुमच्या दोघांमध्ये काही वाद असेल, विवाद असेल तर तो नक्की 100% दूर होईल. तुमच्या नात्यामध्ये गोडावा हा निर्माण व्हायला सुरुवात होईल. अतिशय प्रभावी उपाय आहे, नक्की करून पहा.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरातून निघून जात असेल, सतत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे आपल्या घरामध्ये कर्ज होत असेल, पैसा टिकत नसेल, तर आजपासून दररोज संध्याकाळी आपल्या घरामध्ये आग्नेय दिशेला 2 कापूर आणि 2 लवंगा जाळायला सुरुवात करा. दररोज संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काही दिवसातच तुम्हाला याचा प्रभाव जो आहे तर तो दिसून येईल. तुमच्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या हळूहळू दूर होतील. तर असा हा प्रभावी उपाय आज आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.